नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro कंपनीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. मित्रांनो, आज आपण थोडंसं कंदाच्या कांडीची लांबी आणि जाडी याच्याबद्दल थोडं सविस्तर समजून घेणार, कारण खूप शेतकऱ्यांना असं वाटतं की खूप लांबी असले म्हणजे उत्पादनात वाढ होईल किंवा खूप कांडीची लांबीच नसली तर उत्पादनात घट येईल किंवा जे काय आपले मनात संभ्रम आहे ते आपण आज दूर करण्याचे प्रयत्न करू. आता मी मुद्दाम तुम्हाला लक्षात यावं याच्यासाठी एक कंद काढला. आता हे बघा तुम्ही, ही कांडी याची बरं का. आता या कांडी जवळपास याच्यात दोन बोटं बसतील एवढ्या रुंदीची जाडीची कांडी, म्हणजे अतिशय जाड आहे. आणि हे बघा, हे सुद्धा तसंच जाड आहे. हे बघा, हे तर नेमकंच निघालं तरी पण बोटापेक्षा खूप जास्त जाड आहे, म्हणजे दीड बोटा एवढं जाड आहे जाडीला. आता हे जर याला आपलं हे रबलासारखं जर ताणलं असतं, याला जर आपण लांबवलं असतं तर त्याची जाडी कमी होऊन गेली असती. तर त्याच्यामुळं कंदाच्या कांडीच्या लांबीसोबत जाडीसुद्धा होणं अतिशय गरजेची आहे. याची आता लांबी साधारण येते एक बोटापेक्षा जास्त समजा, आणि 10 जूनचा प्लॉट ह्या. तर ह्या हिशोबानं जर आपण विचार केला तर कंदाच्या कांडीच्या लांबीसोबत जाडीसुद्धा त्या प्रमाणात होणं गरजेची, तरच आपल्या उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते. नुसतीच कांडी लांबून आपला उपयोग होणार नाही, हे सुद्धा लक्षात घ्या. आता हे बघा, इकडून तुम्ही बघताय, इकडून म्हणजे नेटकंच आता हे निघालेलं आहे, तरीसुद्धा एक बोट याची लांबी आणि जाडी मात्र बोटापेक्षा खूप जाड आहे, अंगठ्याच्या लेवलला जाड आहे, एकदम छोटं दिसतंय हे सुद्धा. तर सेम हे बघा तुम्ही, अंगठ्याच्या बरोबरीनं जाडी यायची, आत्ताच नुकतंच निघालेलं आहे आता सध्या. तर त्याच्यामुळं जाडीला खूप महत्त्व द्यायचं आपण कधीही. जाडीला जर तुम्ही महत्त्व दिलं तर एक लक्षात घ्या, तो प्लॉट जर आपण जास्त जाड जर समजा अद्रक असेल तर तो प्लॉटची मुळीसुद्धा डेव्हलप झालेली असते. हे अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. जर समजा एखाद्या कंदाची कांडी खूप लांबी झालेली परंतु त्या प्रमाणात जाडी जर नसेल तरीसुद्धा उत्पादनात घट येऊ शकते. त्याच्यामुळे ह्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायच्या. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण फक्त लांबीवरच फोकस न करता कंदाच्या कांडीच्या लांबीसोबत जाडीसुद्धा त्या प्रमाणात असली पाहिजे याच्यावरती लक्ष देऊन आणि त्या पद्धतीनंच आपल्याला प्लॉटचं नियोजन करायला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना देखील पाठवा, जेणेकरून त्यांना कंदाच्या कांडीच्या जाडीचं महत्त्व लक्षात येईल. धन्यवाद.